हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी कपिल देशपांडे letsupp मराठीच्या आपल्या या फर्स्ट डे फर्स्ट शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मी स्वागत करतो. आदित्य सरपोतदार दिग्दर्शित आणि वैदेही परशुरामी, ललित प्रभाकर आणि अमय वाघ यांची प्रमुख भूमिका असलेला झोंबिवली हा चित्रपट मी बघितला. फिल्म मला आवडली. वेल मेड एक झोंबी हॉरर कॉमेडी हा चित्रपट आहे. चित्रपटात काही 2-3 उणीवा आहेत, पण त्याबद्दल मी बोलणार नाही, कारण मराठीत पहिल्यांदाच असा झोंबीचा प्रयोग होतोय. मराठीत सहसा असं बघायला मिळत नाही, त्यामुळे उगाचच काहीतरी त्यात चुका काढत बसण्याचा शहाणपणा मी करणार नाही. जे आहे ते आहे. सामान्य प्रेक्षक म्हणून हा चित्रपट तुम्ही एन्जॉय कराल. आतापर्यंत अशी ट्रीटमेंट मराठीत कधीच बघायला मिळालेली नाहीये. ते मोठ्या पडद्यावर बघताना तुम्हाला एन्जॉय कराल, तुमची करमणूक होईल, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. त्यामुळे उगाचच हे असं व्हायला पाहिजे तर तसं व्हायला पाहिजे होतं, हे असलं व्हायला पाहिजे होतं, असला शहाणपणा काही मी करणार नाही. ओके, सो फर्स्ट आपण बोलूया या फिल्मबद्दल. आदित्य सरपोतदार म्हटलं म्हणजे नेहमी वेगवेगळे प्रयोग मराठीत तो करत आलाय. मग अगदी नारबाची वाडी असेल, क्लासमेट असेल, फास्टर फेणे असेल, माऊली असेल, त्याच्या प्रत्येक चित्रपटात त्याने वेगवेगळे प्रयोग केलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याचे चित्रपट हे कमर्शियल दृष्ट्या नेहमीच यशस्वी ठरलेत. त्याच्याच पुढे एक पाऊल टाकत त्याने झोंबिवली या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. महेश अय्यर या तरुणाला या चित्रपटाची कथा सुचली, तो निर्मात्यांकडे गेला आणि मग त्यातून या सगळ्या गोष्टी जुळून आल्या. आणि साधारणतः 2 वर्षांपूर्वी, 1.5 वर्षांपूर्वी ह्या चित्रपटाची अनाऊन्समेंट झाली होती. आणि तेव्हापासून मला तर नक्कीच या चित्रपटाबद्दल एक्साइटमेंट होती, कारण zombie, horror comedy, horror genre, action हा माझा आवडीचा विषय. आणि मराठीतलं जे युथ अपील कलाकार आहेत, जसं की ललित अमय आणि वैदेही, तिघांचं युथ फॅन फॉलोईंग प्रचंड आहे आणि सोबतीला आदित्यसारखा दिग्दर्शक, त्यामुळे ही भट्टी खूप भन्नाट जमून आली आहे. आणि त्यामुळे त्या चित्रपटाबद्दल मला उत्सुकता होती. आणि मी खरं सांगतो, मी निराश नाही झालो, कारण एक वेल मेड फिल्म बघितल्याचा आनंद मला मिळालेला आहे. सो थोडक्यात या चित्रपटाची मी कथा सांगतो. डोंबिवलीमध्ये चित्रपटाची कथा घडते. सुधीर आणि सपना हे एक नवदाम्पत्य डोंबिवलीतल्या एका बिल्डिंगमध्ये राहायला येतं आणि तिथून जवळच एक झोपडपट्टी असते आणि तिथे विश्वास हा राहत असतो, त्याला राजकारणात यायचं असतं. आणि अशा काय घटना घडतात की डोंबिवलीत अचानक झोंबी येतात आणि ते सगळे झोंबी डोंबिवलीवर अटॅक करतात, डोंबिवलीची झोंबिवली होते. हे सगळेजण त्याचा सामना कसा करतात, त्यामागे काय सत्य दडलं असतं. मला मनापासून वाटायचं की मराठीत कधी झोंबी चित्रपट येईल, मराठीत कधी येईल. सो फायनली आता 2022 उजाडलंय मराठीत झोंबीचा चित्रपट यायला आणि खरंच वेल मेड फिल्म झाली आहे. तसं मी सांगितलं की सुधीर, सपना आणि विश्वास हे तीन प्रमुख पात्र भोवती या चित्रपटाचं कथानक फिरतं.
मला चित्रपटातला सगळ्यात महत्त्वाचा मोठा पॉईंट, प्लस पॉईंट काय वाटलं माहिती आहे का? फर्स्ट हाफ चित्रपटाचा खूप फाट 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 संपतो, इंटरेस्टिंग आहे. सेकंड हाफ थोडासा स्लो वाटतो पण बोर करत नाही. थोडासा स्लो वाटतो पण बोर करत नाही. आदित्यने विनोद आणि हॉरर याचा उत्तम कॉम्बिनेशन करण्याचा प्रयत्न या चित्रपटात केलेला आहे. म्हणजे प्रत्येक पात्राला त्याची एक वेगवेगळी शेड्स आहेत. म्हणजे जसं अमय वाघ, त्याने बऱ्याच सीनमध्ये त्याने भाव खाल्ला आहे. वैदेही परशुरामी बऱ्यापैकी वेगळा तिचा एक पैलू प्रेक्षकांसमोर या चित्रपटाच्या निमित्ताने येणार आहे. ललित प्रभाकर रांगड्या विश्वासच्या भूमिकेत भावाने धमाल केली आहे. त्याच्यानंतर जान्हवी पाठक पत्रकाराच्या भूमिकेत तिने खूपच उत्तम काम केलेलं आहे. इतरही काही सहकलाकार आहेत, प्रत्येकाच्या वाट्याला आलेल्या भूमिका त्यांनी चोख बजावलेल्या आहेत. या सगळ्यात मला आवर्जून उल्लेख करावा असं वाटेल तृप्ती खामकरचा, नोकराणीच्या भूमिकेत ती आहे. आणि बरेच छोटे छोटे वन लाईन पंचेस तिच्या तोंडी आहेत आणि ज्या पद्धतीने तिने पंचेस टोळवले आहेत ते खरंच अप्रतिम. चित्रपटातली गाणी ऑलरेडी चार्ट बस्टर ठरली आहेत. म्हणजे विंचू चावला असेल किंवा अंगात आलया असेल, अंगात आलयात सिद्धार्थ जाधवला बघायला मजा येते. एव्ही प्रफुल्लचंद्र आणि रोहन प्रधान यांनी गाणी संगीतबद्ध केलेली आहेत. त्यामुळे गाणी ऐकायला पण एक वेगळाच जोश, एक वेगळाच ताल तुम्ही गाणी ऐकताना धराल, कारण चित्रपटातली दोघं गाणी मस्त जुळून आलेली आहेत. सिद्धार्थ शेवटी एखाद दीड मिनिटं दिसतो, पण कदाचित त्याला अजून थोडासा स्पेस दिला असता तर मजा आली असती. पण जेवढा वेळ पण सिद्धार्थ मोठ्या पडद्यावर दिसलाय, त्याने वातावरण एकदम दंगा करून टाकलाय वातावरणात. आणि दिग्दर्शक म्हणून आदित्य सरपोतदार कडनं जी अपेक्षा होती ती त्याने पूर्णपणे, त्यावर तो 100% 100 मार्क आपण त्याला देऊ शकतो, कारण असे प्रयोग <coughs> मराठीत होण्याची गरज आहे, अशा गोष्टी मराठीत होण्याची गरज आहे. त्यामुळे मी जसं म्हटलं की मी उगीचच उणीवा काढत बसणार नाही, छान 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 छानच बोलणार आहे. आणि तेच मी तुम्हाला सांगितलं, 24 जे आहेत ते 4 फेब मोठी विंडो चित्रपटाला मिळाली. हा 5 दिवसांचा विकेंड आहे, त्यामुळे जर या विकेंडला तुमचा काही प्लॅन नसतील तर पटापट जा. हे झोंबी खूपच गोड आहेत, तुम्हाला ते घाबरवतील, हसवतील आणि ताल धरायला सुद्धा भाग पाडतील. त्यामुळे नक्की जा, झोंबिवली बघा. आणि चित्रपट कसा वाटला हे तर आम्हाला कळवाच, पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला कळवा. LetsUpp मराठीकडून झोंबिवली या चित्रपटाला मी देतोय 3 स्टार. सो वेल, हा होता माझा झोंबिवली या चित्रपटाबद्दलचा टेक. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं शेअर करायला विसरू नका. LetsUpp Marathi. Thank you, thank you so much.